कराड पाटण तालुका माध्यमिक शाळा शिक्षक सेवक पतसंस्थेच्या वतीने सर्व सभासदांना दिवाळी भेटवस्तूचे वितरण संस्थेच्या वतीने देण्यात आला. ब्रँडेड मिल्टन कंपनीचा three in one tiffin. Karad Patan तालुका माध्यमिक शाळा शिक्षक सेवक पतसंस्थेच्या वतीने संस्थेच्या सर्व सभासदांना दिवाळी भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. संस्थेचे चेअरमन जालिंदर पवार यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, संस्थेचे सचिव भरत पाटील यांच्या माध्यमातून या भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक संघाचे सचिन नलवडे यांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. याचबरोबर यशवंतराव चव्हाण विद्यालय यशवंतनगरच्या सभासदांना संभाजी चव्हाण यांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आल्या. अँग्लो उर्दू हायस्कूलचे रियाज इरकल यांच्या हस्ते शाळेतील सभासद बंधू भगिनींना भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. वाघावच्या अण्णाजी पवार विद्यालयात संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते दिवाळी भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. दिवाळीनिमित्त संस्थेच्या वतीने सभासदांना भेटवस्तू देण्यात आल्याने सभासदांमधून समाधान व्यक्त होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.